अरे तारीख किती टाकली आज तुम्ही?
एक सांग, एक जोरात सांग, एक बत्तीस.
बत्तीस. ए स्टॉप स्टॉप स्टॉप. बत्तीस तारीख असते का? कुणी टाकली तारीख आज? आरुष इकडे. आणि वार पण तूच टाकला. आणि कुठून बघितलं स्पेलिंग?
गंगारामने सांगले.
हा गंगाराम इकडे.
गंगारामने सांगले.
तुला स्पेलिंग पाठ आहे फ्रायडेचं? कुठून सांगितलं?
नाही, त्याच्यातले नांगून सांगले.
कुठून? तिथं चार्ट लावलाय तिथून तिथून सांगितलं का? अरे आणि हा बघा कसा बसलाय ऋषभ. सगळे मुलं खाली एका दोन बोलतात ना, तू बेंचवर जाऊन चल. मग तारीख बत्तीस असते येत. अरे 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 ऐका, हॅलो, थोडं ऐका. गंगाराम इकडे लक्ष दे एक मिनिट. मला एक सांगा, बत्तीस तारीख असते का कॅलेंडरमध्ये? कितीपर्यंत तारीख असते?
तीस
तीस किंवा अजून कोणती? चाळीस,
एकतीस.
एकतीस. व्हेरी गुड. तीस आणि एकतीस पर्यंत असते. आणि एकतीस तारीख झाल्यावर कोणती तारीख सुरू होते परत? मास नवीन महिना सुरू झाला की नाही? कोणता महिना सुरू झाला? मागचा महिना कोणता होता? मागचा महिना बरोबर आहे, बोल ना. मागचा महिना कोणता होता? जुलै. मग जुलै झाल्यावर कोणता येतो आरुषी? जुलैच्या पुढे कोणता महिना येतो रे? जुलै झाल्यावर कोण सांगेल? वैष्णवी, जुलै नंतर कोणता महिना येतो? जूनच्या जुलैच्या पहिला जून येतो. जुलै नंतर आफ्टर जुलै मी हा कोणता येतो? जोरात सांग. ऑगस्ट नाही, ऑगस्ट कोणता येतो? ह्या महिन्यातच पंधरा ऑगस्ट असतं, बरोबर की नाही? हा
मॅडम, नऊ तारखेला आहे ऑगस्ट.
आ
नऊ ऑगस्ट, नऊ तारखेला आहे.
हा ए अरे थांब रे, अरे गंगाराम थांब.
रक्षाबंधन पण आहे.
तो बघ रक्षाबंधन पण आहे ना, नऊ ऑगस्ट.
नऊ ऑगस्ट पण आहे.
गणपती पण आता ह्या महिन्यात नाही. गणपती का ह्याच महिन्यात आहेत? हाय
मॅडम, नऊ तारीख ठेवायला आहे.
नऊ तारखेला काय असतं? हा नऊ तारखेला काय आहे? रक्षाबंधन पण आहे नऊलाच. आणि डॅन्स पण काय असतं त्या दिवशी?
डान्स.
नऊ ऑगस्ट असतं, पण काय असतं?
गुलाबी फराक घालणार आहे.
गुलाबी फराक का फ्रॉक? अरे नऊ, ऐका, हॅलो हॅलो, नऊ ऑगस्टला असतो जागतिक आदिवासी दिवस.
मॅडम.
काय असतो?
दिवस.
सगळ्यांनी बोला, जागतिक.
जागतिक
हे बघा ना, इथे लिहिलंय ना आपण, जागतिक आदिवासी दिवस.
जागतिक आदिवासी दिवस.
नुसते डान्स नसतात, आदिवासी ना डान्स असतात, नृत्य असतात, आहे की नाही? तुम्ही मस्त डान्स करतात ना?
आता मॅडम केले.
करायचंय ना डान्स? चला ठीक आहे, चला घ्या अभ्यास करून तुमचा. चला ते बदला पहिलं, ते बदलून घ्या. किती आहे तारीख? किती आज तारीख? किती आहे आज? एक. एकतीस झाली काल, आज एक आणि महिना आठवा सुरू होणार आता, ऑगस्ट.